वेळेस त्या सरकारला मॅनेज करून तो रोड इतर ठिकाणी फिरवला, पण तो आमच्या बोकांडी आलाय. तो रोड आता रोड आलाय तर बाबा त्या आणि रिंग रोड हा तीन वेळा त्यांनी हे केलेला आहे. एकदा होता एकशे वीस मीटरचा, नंतर एकशे होता तो आमच्या शेतातनं हे तीन वेळेस रोड केला त्यांनी. तीन वेळा माझं घर पण जातंय, माझी शेती पण जाते त्यावेळेस. तर तुम्ही हा घाट घालता कशासाठी? इथं आमच्या तही सुपीक जमिनी. यावेळेस जो साखर कारखाना त्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब आणि नवले साहेब त्यांनी साखर कारखाना तो आपल्या इथल्या मावळातल्या शेतकऱ्यांना, पण शेतकऱ्यांना कळलं की बाबा हा कारखाना आपल्या फायद्यासाठी आहे. पूर्ण तुम्ही आता पाहिलं तर परंदवडी, धामणे, हा वरचा मावळ पट्टा बघितला तर पूर्ण अख्खं शे-, ऊसाचं क्षेत्र आहे. अख्खा आपल्या मावळ तालुक्यातून कमीत कमी वीस हजार टन जातात आहे. वीस हजार टन आपल्या मावळातून, धामण्या गावातून, एकट्या धामण्या गावातून, एकट्या धामण्या गावातून वीस हजार मेट्रिक टन हा साखर कारखाना जातो. ज्या पहिलं गाव होतं, पहिलं सांगणे सांगोडं त्या टायमाला एक नंबरचं गाव होतं ऊसाच्या बाबतीत. आता एक नंबरचं गाव माझं आहे, मला त्याचा अभिमान आहे. माझं गाव आता ऊसाच्या क्षेत्राच्या बाबतीत माझा विकास झालेला आहे. माझ्या पूर्ण गावातून ऊस का कारखान्याला जातोय. पण तुम्ही जो हा, हा जो घाट घालताय बाबा टीपी रोडचा स्कीमचा, ह्याच्यात माझा काही फायदा नाही. हा तुम्हाला जर विकास करायचा असेल, जर तुम्ही आता पूर्वी जे तुम्ही गावावरती त्यावेळी बाहेर झोन केलाय, तुम्ही तिथं वेगवेगळ्या ठिकाणी गावामध्ये झोन केले, ते तुम्ही झोन म्हणजे रस्ते ते तुम्ही पहिले करा. आमच्या गावाचा विकास आम्ही करू, विकास करायला तुमचा काही अधिकार नाहीये. आमचं क्षेत्र आम्ही आमचं बघू, आमच्या शेताला आम्ही वाव देऊ. बस मला एवढंच बोलायचं सरकारला की बाबा तुम्ही आज टीपी रोड रोड करणार आहे, हा काही करू नका, आमचा विकास आम्ही करू. बस, धन्यवाद.